नाही,
धन्यवाद सभापती महोदया.
प्लीज थांबा आता. सरनाईक साहेब, मी नेहमी संधी, अहो पुढचे विषय महत्वाचे आहेत त्यांचे सुद्धा, तेही वाट बघतात 10-10 दिवस एखादी चर्चा लागायला.
या
असं नाही करायचं, थांबा, दुसऱ्या विषयात घ्या ना तुम्ही. नाही सदाभाऊ बोला.
ठिकाणचे जे लक्षवेधी आहे ते पुणे मार्केट कमिटीच्या संदर्भामध्ये या ठिकाणी लक्षवेधी
काय म्हणता राहुल साहेब? हो, अर्धा तास चर्चा आहे, पण 15 मिनिटं मिळतील आपल्याला.
मी मांडलेली आहे.
काय म्हणाले लक्ष?
सभापती महोदय, मार्केट कमिटी हा शेतकऱ्यांच्या दृष्टीनं एक महत्त्वाचा कणा किंवा महत्त्वाचा भाग आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
हा नाही, माझी चूक जरा हे झाली. तुम्ही प्रश्न स्पेसिफिक विचारा भाऊ.
सभापती महोदया, अनेक मार्केट कमिट्यांच्या मध्ये प्रचंड असुविधा आहेत.
न
अनेक मार्केट कमिट्यांच्या मध्ये गोडाऊनाची व्यवस्था नाही आहे, त्या ठिकाणी कोल्ड स्टोरेज नाही आहे, वेअरहाऊस नाही आहेत आणि अशामुळं अनेक शेतकऱ्यांचा माल ऐन पावसाळ्यामध्ये बऱ्याच वेळा अचानक पाऊस आला की सोयाबीन त्याचं पावसामध्ये वाहून निघालेलं आहे आणि तो शेतकरी ते अडवायला किंवा ते सोयाबीन पाण्यातनं वाहून जाऊ नये म्हणून ते अडवण्यासाठी आडवार रस्त्यावर पडलेलाही आपण पाहिलेला आहे.
कशी कोणाला ते विचारा त्यांना बोला. हे पहा, आता 11 की शेवटची 5 मिनटं वाढवा वाटल्यास.
परंतु सभापती महोदया, मार्केट कमिट्या ह्या निर्माणच एवढ्यासाठी झाल्या की माझा बाप पिकवायला शिकला पण माझा बाप विकायला शिकला नाही किंवा त्याला वेळ मिळाला नाही.
झाली तर बघा, सुरू झाली तर ऑनलाईन ठेवून परत पूर्ण करता येईल. सदाभाऊ, आपला अभ्यास खूप आहे, ज्ञान खूप आहे, वक्तृत्व आहे.
पाचच मिनिटात
5 मिनिटं नाही, 2 मिनिटात तुम्हाला जे अगदी व्हायलाच पाहिजे असंच 2 मिनिटात प्रश्न विचारा तर उत्तर येऊन परत बोलायला मिळेल तुम्हाला. प्लीज.
नाही, मी परत नाही, मी एकदाच बोलणार, नंतर उपप्रश्न उचलणार नाही.
हां, बरं ठीक आहे.
आणि म्हणून मार्केट कमिट्यांचं जाळं भक्कम करण्याचा सरकारनं अनेक वेळा निर्णय घेतला, वेगवेगळ्या सरकारने निर्णय घेतला, परंतु मार्केट कमिट्या ह्या भक्कम झाल्या नाहीत. तर मार्केट कमिटीमध्ये निवडून येणारं संचालक मंडळ भक्कम झालं.
ते आता बिझनेस नायकवडी येतील, ते आले की मी
पुण्यासारखी मार्केट कमिटी, मुंबईसारखी मार्केट कमिटीमध्ये संचालक व्हायला एवढी चढावड असते, भले आमदारपद नाही मिळालं तरी चालेल, पण पुन्हा मुंबईसारख्या मार्केट कमिटीचं संचालक पद मिळालं तरी आपल्या 7 पिढ्याचं कल्याण होईल, अशी एकंदरीत या मार्केट कमिटींची परिस्थिती आहे.
अच्छा मीटिंग नाही आहे, नाहीच आहे बरं, त्यांना 2 मिनटं बसू दे, मी येते नंतर 5 मिनटात बोलून आले. मलाही वाटलं होतं साहेब नाही आहेत. बघू आता पोचले साहेब तर बघू, साहेब आहेत.
आमचे या ठिकाणी आदरणीय मंत्री महोदय पणन खातं रावळ साहेबांच्याकडे आहे, ते प्रचंड अभ्यास करून या मार्केट कमिटींच्या विभाग ते सांभाळत आहेत किंवा काम करत आहेत. मी खरंच त्यांना धन्यवाद देईन की सातत्यानं त्यांचं ज्यावेळी आमचं बोलणं होतं की आपल्याला काय सुधारणा करता येते, या मार्केट कमिटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काय देता येईल. परंतु मी मंत्री महोदयांना सांगतो, तुमची धडपड चिकाटी प्रचंड आहे, पण तुमच्या खात्याचं बजेट जर बघितलं पणन खात्याचं, तर मला वाटतंय अर्थसंकल्प मांडला त्याच्यामध्ये दुर्बीण लावली तरी सुद्धा कुठं सापडेल का नाही
तुम्हाला बोलायचं होतं याच्यात? तुमच्या प्रश्नात बोलायचं होतं तर पण मी 5 मिनिटं देते. यांना कुठल्याही परिस्थितीत 11 45 आधी येते, 11:37ला बोलायला द्यावं 5 मिनिटांनी आणि यांना उत्तर देऊ दे आणि 11:45 नंतर 5 मिनिटं वाढवू आपण.
याची शाश्वती नाही. म्हणजे एवढं मोठं खातं आहे, राज्यामध्ये 1.5 कोटी शेतकरी आहे आणि 1.5 कोटी शेतकरी असताना त्यानं तयार केलेला शेतमाल हा विकायची व्यवस्था मार्केट कमिटीच्या माध्यमातून होती आणि 50% लोकसंख्या ही शेतीवर आत्मनिर्भर आहे. त्याच्या मार्केटिंगसाठी बजेटमध्ये एवढे पैसे आहेत, एवढे पैसे आहेत की त्याला मला वाटतं की जगातल्या दुर्बिणा लावल्या तरी ते सापडतील का नाही ह्याची मला फार मोठी शंका वाटते. एवढी उदासीनता आहे शेतकऱ्याच्या शेतमालाच्या मार्केटिंगच्या बाबतीमध्ये. आणि म्हणून एका बाजूला ही परिस्थिती, शेतकरी आत्महत्या करतोय, त्याच्या शेतमालाला भाव मिळत नाही आणि मार्केट कमिटीमध्ये शेतकऱ्याचा शेतमाल आणला, कोण रुमालाखाली हात घालून सौदा करतोया, कोण त्याचं धान्य हवेत उधळून सौदा करतोया. म्हणजे
प्रश्न विचारा.
बरोबर आहे, तुम्ही मिरजत राहत असल्यामुळं माझ्या जवळचे आहे.
नाही, प्रश्न विचारा. महत्वाचा असला तरी सगळ्यांना वेळ पुरला पाहिजे, सगळ्यांना वेळ पुरला पाहिजे.
नाही,
हा, सगळ्यांनाही संधी मिळाली पाहिजे.
आता मी बोलायला उभा राहून 3 मिनिटं झालं.
नाही, प्रश्न विचारा ना तुम्ही, प्रश्न विचारा, ऐकले ना तुमचे.
मी प्रश्न विचारणार आहे, कारण शेतकऱ्याला फार वेळ कमीच असतो, सगळा वेळ इंडियावाल्यांनाच आहे, भारताला वेळ कमीच आहे, ते हरकत नाही. पण या पणन विभागाकडं खऱ्या अर्थानं एक शेतकऱ्यांचा मार्केटिंग व्यवस्था उभा करणारा हा विभाग आहे, या विभागाकडं खऱ्या अर्थानं बघितलं गेलं पाहिजे. सभापती महोदय, मी पुणे मार्केट कमिटीच्या संदर्भामध्ये काही प्रश्न मंत्री महोदयांना या ठिकाणी विचारत आहे. पुणे मार्केट कमिटीमध्ये अनेक भ्रष्टाचाराच्या मालिका घडलेल्या आहेत. त्याच्या विरोधामध्ये आदरणीय आत्ताच्या मंत्री महोदय मिसाळताई यांनी तिथं आंदोलन पूर्वी उभा केलेलं होतं. या मार्केट कमिटीमध्ये ज्यांना लायसन्स दिल्या गेल्या ती प्रतीक्षा यादी जी होती ती डावलून या मार्केट कमिटीमध्ये आपल्या नातेवाईकांना संचालक मंडळानं या ठिकाणी लायसन दिल्या गेलेल्या आहेत. यामध्ये करोडाचा घोटाळा झालेला आहे. या संदर्भामध्ये आपण चौकशी करणार का? दुसरा प्रश्न माझा आहे की त्यामुळे अनेक गैरव्यवहारामुळे तत्कालीन पणन मंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिले होते, हे खरे आहे का? असल्यास चौकशीची सद्यस्थिती काय आहे? चौकशी झाली नसल्यास चौकशी अधिकाऱ्यावर शासन कारवाई कोणती करणार? चौकशी चालू असल्यास बाजार समिती पुणे यांनी पुन्हा प्रतीक्षा यादी डावलून संचालक मंडळाच्या जवळच्या नातेवाईकांना फुले मार्केट गुलटेकडी पुणे ते सुमारे 56 नवीन लायसन्स व जागा उपलब्ध करून दिल्या आहेत, हे खरे आहे का? हे खरे असल्यास त्यांच्यावरती आपण कोणती कारवाई करणार व या लायसन्स रद्द करणार का? संचालक मंडळ बाजार समिती पुणे यांनी मागील 2 वर्षात केलेल्या अनेक गैरव्यवहाराच्या पार्श्वभूमीवर बाजार समिती पुण्याचे राष्ट्रीय बाजार म्हणून आपण घोषित करण्याचं शासनाचं काही नियोजन आहे का? कारण एवढा आदर्श ते काम करत असल्यामुळं ते राष्ट्राला आदर्श ठरलं पाहिजे. पणन संचालक पुणे हे चौकशी करण्यास टाळाटाळ का करतात? पूर्वीच्या मंत्रिमंडळाने चौकशीचे आदेश देऊन सुद्धा चौकशी होत नाही. ही चौकशी न होऊन देण्यामागं कुणाचा हात आहे का? माझा पाचवा प्रश्न आहे, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या संस्थेने त्यांचा पेट्रोल पंप काही विशिष्ट संचालकांना कोणतीही निविदा न काढता चालवायला दिला आहे, हे खरं आहे का? कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी त्यांच्या ताब्यात नसलेले पेरणे येथील सुमारे 10 एकर जमिनीच्या मोजणीसाठी रुपये 53 लाख खर्च केले आहेत, हे खरे आहे का? आणि हे जर खरे असेल तर त्याच्यावर आपण कोणती कारवाई करणार? कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या संस्थेच्या संचालक मंडळाने भुसार व फळ भाजीपाला विभागात त्यांच्या जवळच्या नातेवाईकांना असंख्य टपऱ्यांचे वाटप केले आहे आणि त्या उभ्या उभ्या राहत आहेत, हे खरे आहे का? आणि पणन संचालकाच्या मान्यतेशिवाय संस्थेच्या संचालक मंडळाने मांजरी उपबाजारात मनमानी पद्धतीने असंख्य गाळ्याचे बांधकाम करण्यात आले आहे, हे खरे आहे का? आणि जर असल्यास त्याच्यावर आपण कोणती कारवाई करणार? मंत्री महोदय, एवढी प्रचंड घोटाळ्याची मालिका कृषी उत्पन्न बाजार समिती पुण्याची आहे आणि ही महाराष्ट्रातली एक मुख्य बाजार समिती आहे आणि इथलं सगळं संचालक मंडळ भ्रष्टाचाराच्या गाळामध्ये रुतलेलं आहे. वेळोवेळी तसे अहवाल आलेले आहेत आणि आपण एखादी फेर नियुक्त एक चौकशी समिती नेमून या मार्केट कमिटीच्या संदर्भामध्ये ज्या तक्रारी आले, ज्या घोटाळ्या झालेल्या आहेत त्याच्या संदर्भामध्ये एक चौकशी समिती आपण नेमून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करणार का, एवढाच माझा प्रश्न.
प्रश्नावली आहे, प्रश्न नाही, प्रश्नावली आहे.
सभापती महोदय, माजी पणन मंत्री आणि शेती विषयातील जाणकार सदाभाऊंनी पोटतिडकीने विषय मांडले आहेत. जाणकार जाणकार नाही, जाणकार. आणि म्हणून त्यांची तळमळी खरी आहे की शेवटी शेती करणं हे काय नवीन नाही, वर्षानुवर्ष शताब्दी आपण करत आलो. परंतु शेतीमालाला विपणन करणं, विकणं हे अत्यंत कठीण बाब आहे. त्यासाठीच मार्केट कमिट्या काढण्यात आल्या. 305 मार्केट कमिटी आहेत, त्यातल्या 550 मार्केट कमिटी व्यवस्थित चालू आहे. इतर मार्केट कमिट्यांमध्ये पगार देण्यासाठी सुद्धा पैसे नाही. आणि मग ज्यावेळेस एखाद्या मार्केट कमिटीवर आरोप होतो तरी समग्र प्रणाली ही बदनाम होत असते. तरी देखील अध्यक्ष महोदय, सभापती महोदय, त्यांनी पुणे मार्केट कमिटी संदर्भात भूमिका मांडली. अनेक वेळा या मागच्या काळामध्ये, म्हणजे या मागच्या अनेक वर्षापासून सदाभाऊ या मार्केट कमिटीमध्ये तक्रारी होत असतात, काही लोक तर त्या विषयांवरच असतात. आणि म्हणून ही मार्केट कमिटीची काम मोठी व्याप्ती आहे, त्याच्यामध्ये जरूर काही चुका देखील होत असतात. मागच्या काळामधल्या चौकशी संदर्भात आपण विचारलं, ती चौकशी मागच्या काळामध्ये मागच्या मंत्री महोदयांनी ती चौकशी लावली होती, त्या चौकशीचा अहवाल रिपोर्ट देखील आला, परंतु त्या संदर्भातला स्टे हायकोर्टामध्ये असल्यामुळे आता पुढील कुठलीही प्रक्रिया त्याच्यामध्ये झाली नाही. आपण सांगितलं की काही टपऱ्या तिथे टाकण्यात आल्या, त्याच्या माध्यमातून या ज्या टपऱ्या तिथे टाकण्यात आल्या त्या संदर्भात मी आपल्याकडनं माहिती मिळाल्यानंतर मी तात्काळ तिथल्या अधिकाऱ्यांना कारवाई करायला सांगितली आणि काही त्यांनी त्याच्यामधनं कारवाई देखील केलेली. काही तिथल्या टपऱ्या त्यांनी तिथे काढला आहे, काही तिथे प्रक्रिया देखील चालू आहे, परंतु मी त्यांना या सर्व टपऱ्या तिथे काढण्यासंदर्भातल्या सूचना मी त्यांना दिलेल्या आहे. त्याच्यामध्ये काही त्यांनी बिना ई टेंडरच्या जे काही टेंडर दिले असतील, आपण बऱ्याच काही विषय सांगितले, त्या सगळे विषय त्याच्या माध्यमातून रद्द करण्यात येतील. याच्या माध्यमातून व्याप्ती मोठी आणि जनरल आरोप हे बरेच विषय आहे, परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो की या संदर्भातील ही सखोल चौकशी करण्यात येईल आणि त्याच्या कामकाजामधनं सुधारणा करण्यात येईल. आणि शेवटी सामान्य शेतकरी आहे, या शेतकऱ्याच्या मालाला न्याय कसा मिळेल, भाव कसा मिळेल, ही प्रणाली व्यवस्थित कशी चालेल हे करणं आपली सगळ्यांची जबाबदारी. याच्यामध्ये उच्चस्तरीय समिती नेमून याची चौकशी करण्यात येईल, तेही 2 महिन्याच्या आत चौकशी करण्यात येईल आणि चौकशीच्या अंती जे काय त्याच्या माध्यमातून येईल त्याच्यावर ॲक्शन टेकन आपल्याला करण्यात येईल.
सभागृहाची वेळ 5 मिनिटं वाढवण्यात येत आहे.
आता चांगलं समर्पक उत्तर दिले सदाभाऊ.
आदरणीय प्रधानमंत्री
सदाभाऊ सदाभाऊ समर्पक उत्तर दिलेलं आहे आता मंत्री महोदयांनी, त्यामुळे तुमचं समाधान झालं असावं असं मला वाटतंय. परिणय फुके.
धन्यवाद सभापती महोदय. माझी ही अर्धा तास चर्चा ही जलसंपदा विभागातील कालवा निरीक्षक आणि मोजणीदार यांच्या मागील 18 वर्षापासनाची जी मागणी प्रलंबित आहे, 15 वर्षापासनं या मागणीला सरकारच्या एका समितीने मान्यता दिली आणि 6 वर्षाआधी हायकोर्टाने या विषयाला शिक्कामोर्तब केला.
5 मिनिटात काय, 5 मिनिटात काय?
त्यानंतर सुद्धा हा विषय आजपर्यंत प्रलंबित आहे आणि त्याकरता माझी अर्धा तास चर्चा आहे. राज्यातील जलसंपदा विभागात जो डोलारा आहे तो संपूर्णपणे कालवा निरीक्षक आणि मोजणीदार या पदावर अवलंबून आहे. राज्यातील धरणांमधील कालव्याचं पाणी
मला वाटतं परिणयजी वेळ थोडा असल्यामुळं प्रश्न विचारा.
थोडं एक्सटेंड करून 12 वाजता आहे ना आपलं.
नाही, 11:45 होती, 5 वाढवले तुमचे.
हा एक मोठा विषय आहे. 2500 पेक्षा अधिक कालवा निरीक्षक आणि मोजणीदार यांचा हा विषय आहे. माझा याच्यात स्पेसिफिक काही प्रश्न आहेत. कालवा निरीक्षक आणि मोजणीदार या पदाचे एकत्रीकरण करून सिंचन सहाय्यक या पद निर्मिती आपण करणार काय? सिंचन सहाय्यक पदाला 5200, 20,200 ग्रेड पे आणि 2400 रुपये ग्रेड वेतन 6व्या वेतन आयोगानुसार लागू करणार काय? दप्तर कारकुनी वर्गाला सिंचन सहाय्यक पदासाठी विकल्प आपण देणार काय? उच्च न्यायालयाने निर्णय देऊन सुद्धा 2019 मध्ये उच्च न्यायालयाने या संदर्भातला निर्णय दिला तरी आतापर्यंत यांच्यावर अन्याय होत आहे आणि या अन्याय करणाऱ्या अधिकाऱ्यांवर आपण कडक शिस्तभंगाची कारवाई करणार काय? आणि या मागण्याबाबत शासन आज काही निर्णय जाहीर करणार काय?
गुड.
महोदय, बऱ्याच 2009 पासून हे संपूर्ण कालवा निरीक्षक आणि त्याबरोबर मोजणीदार या संदर्भामध्ये हा प्रकरण 9 साली, 11 साली, 16 साली एक समिती करण्यात आली, पुन्हा 21 साली पुन्हा एक समिती करण्यात आली. वेतन त्रुटी समिती पुढे सुद्धा हा प्रस्ताव गेला, तिथे तो नाकारण्यात आला. त्याच्यामुळे सभापती महोदय, त्याचा एक लांबचा प्रवास आहे. म्हणजे पण ही वस्तुस्थिती आहे की कालवा निरीक्षक आणि मोजणीदार यांचं प्रामुख्याने एकच काम आहे. बऱ्याच वेळा असं सांगितलं जातं की आता ही वेतनश्रेणी देताना काही पदं निर्माण होतील, मग त्या नवीन पदाकरता निर्मितीसाठी मान्यता घ्यावी लागेल. सभापती महोदय, या संपूर्ण प्रस्ताव मी तपासल्यानंतर असं लक्षात आलं की मुळातच ही मागणी मान्य करण्यासारखी मागणी मान्य करण्यास काही हरकत नसावी.
तर म्हणजे कालवा निरीक्षक आणि मोजिंदार यांचं एकत्रीकरण करून काम एकच आहे आणि जे काम त्यांना आता दिलेलं आहे ते एकत्र करून त्यांची वेतनश्रेणी निश्चित करता येईल सभापती महोदय. आणि मग नवीन पदं भरती निर्मितीचा प्रश्नच नाही आहे. ज्या काळी ज्यावेळी ती पदं निर्माण पदभरती होईल करायची तो स्वतंत्र विचार सभापती महोदय करता येईल आपल्याला. परंतु केवळ नवीन पदं निर्माण करावं लागतील म्हणून हे इतक्या वर्ष जे काही प्रलंबित ठेवलेलं जे हा विषय आहे हा मला वाटतं त्या कालवा निरीक्षकांनी मोजिंदारवर अन्याय करणारा आहे. मी आपल्या माध्यमातून सभागृहाला सांगू इच्छितो आणि फुके साहेबांना की तात्काळ या संदर्भात दोन्ही पदं एकत्रीकरण करण्यासंदर्भात आम्ही कार्यवाही करू. जी सध्याची जी वेतनश्रेणी आहे ती त्यांना आपण देण्यासंदर्भात ती पुढे चालू ठेवू. नवीन पदनिर्मिती होईल मग नवीन वेतनश्रेणी देण्यासंदर्भात तो स्वतंत्र विचार करता येईल आपल्याला. पण किमान यांच्यावर जे सातत्यानं होणारा जो अन्याय आहे तो आपल्याला सभापती महोदय दूर करता येईल. आणि बाकीच्या अनुषंगिक बाबीसाठी जो आम्ही विचार केला याच्यामध्ये की कृष्णा खोरे महामंडळाने यांच्या कार्यकारी संचालकाच्या अध्यक्षतेखाली आपण एक समिती गठीत करू आणि मग पुढे जाताना या लोकांवर जो अन्याय झाला तो पुढे जाऊन कसा दूर करता येईल, नवीन वेतनश्रेणी कशी देता येईल. मग अध्यक्ष महोदय, सभापती महोदय त्या संदर्भात तो अहवाल मला वाटतं पुढील 3 महिन्याच्या आत त्यांनी तो द्यावा. मग आवश्यक ती पुढे काय अध्यक्ष महोदय, सभापती महोदय कार्यवाही करण्यात येईल.
सभागृहाची वेळ 11:45 होती.
हे तर करू आपण ना. कालवा निरीक्षकांनी मोजिंदारची सध्याच एकत्र.
या विशेष बैठकीची ती वाढवून 5 मिनटं वाढवण्यात आली आणि आता 11:50 झालेली. 11.